का आज खरं मेळावा मी घेतला होता अनेक दिवस लोकांशी हितगुज करावं आणि दिवाळीच्या निमित्तानं स्नेहभोजन करावं यासाठी मेळावा बोलवलं होता या निमित्तानं मान आणि खटाव मधले मोठ्या संख्येनं कार्यकर्ते इथं आले होते माझी अपेक्षा होती की तिथे यावं एकमेकांशी बोलावं त्यांनी संवाद साधावा त्यांची काय वेदना आहे सुखदुःख आहे ती मांडावीत मला अनेक लोक भेटली या निमित्तानं त्यांच्याशी बोलता आलं आणि त्यांनी काय अपेक्षा पण व्यक्त केलेल्या आहेत की भविष्यकाळामध्ये मान आणि कटावचा विकास करण्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांचे काय प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन काम करावं आणि अनेक लोकांना वाटत होतं की मी थांबतोय काय का मी थांबणार नाही आहे मानच्या मातीशी माझी प्रामाणिकता आहे आणि मानसाठी जे काही चांगलं करता येईल माझ्या हातून ते करायचं माझा शेवटपर्यंत प्रयत्न राहील ते करत असताना शिक्षण असेल आरोग्य असेल पाणी असेल उद्योग असेल व्यवसाय असेल यामध्ये मान तालुक्याच्या तरुणांच्या हाताला काम देणं हे भविष्यकाळासाठी आपल्याला आव्हान असेल छोट्या मोठ्या गोष्टी ज्या झालेल्या आहेत त्याकडे दुर्लक्ष करून ज्या प्रवृत्ती आहेत वाईट प्रवृत्ती त्याच्याविरुद्ध लढण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे मला खूप आनंद झाला की मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना एक सकारात्मक काम करायची ऊर्जा आहे आणि मी ठरवलं आहे की भविष्यकाळामध्ये यशवंतरावजी चव्हाणसाहेब असतील पवार साहेब असतील यांनी महाराष्ट्राचं जे स्वप्न पाहिलं ज्यामध्ये गरिबातल्या गरीब माणसालासुद्धा चांगलं सन्मानानं जगता यायला पाहिजे चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे चांगल्या आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत ते त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नांची पराकाष्ठा करे दुसरा विषय असा की तुम्ही म्हणजे आतापर्यंत एक चर्चा आहे संपूर्ण मान खटाव मध्ये की तुम्ही अजित पवार गटात जाणार आणि काही पेपर मध्ये तशा बातम्या देखील छापन आल्यात काही पेपरला जरी बातम्या आल्या असल्या तरी आमची त्या दृष्टीने अनेक लोक माझी सल्लामसलत करतात दादाही सल्लामसलत करतात लोकांच्या काय अपेक्षा आहे पण अजून अंतिम निर्णय आम्ही घेतलेला नाही लोकांशी चर्चा करून त्याच्यामध्ये निर्णय घेऊ आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक आहे त्यामध्ये प्रभाकर देशमुखांची भूमिका त्याची लोकांमध्ये उत्सुकता आहे नेमकी काय भूमिका ने प्रभाकर देशमुखांची भूमिका असेल जे चांगले लोक आहेत त्यांना बरोबर घेऊन भविष्य काळामध्ये काम करायचं आणि आता सध्या राष्ट्रवादीचे आताचे म्हणजे तुतारी गटाचे जे तालुका तालुकाध्यक्ष बाळासाहेब सावंत हे भाजपच्या गोटात गेले त्याचबरोबर अजित पवार गटाचे खटा तालुक्यातील नंदकुमार मोरे हे देखील अजित भाजपच्या गोटात गेलेले आहेत त्याच्यावर नेमकी प्रतिक्रिया काही नेते मंडळी गेले तरी आज तुम्ही बघितले कार्यकर्ते जागेवरती आहेत मला काय काळजी वाटत नाही नेते गेले तरी नवीन नेतृत्व तयार होतं तरुण मुलं आज क्यू मध्ये आहेत चांगलं काम करायची त्यांची इच्छा आहे ते ज्या कारणासाठी गेलं असेल त्यांना लकला बाहेर कारण त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती खर तर त्यांनी जात असताना आपल्या पदाचा राजीनामा देऊन जायला पाहिजे होतं आणि त्यांनी ज्या नेत्यांकडे गेले त्यांनी पण म्हणायला पाहिजे की राजीनामा देऊन पुन्हा निवडून येऊन माझ्याकडे या तसं काय झालं नाही लोकशाहीमध्ये असं थोडेफार बदल होत राहतात त्याची काही चिंता करायची गरज नाही तर समजा आता भविष्यात या चर्चे प्रमाण जर तुम्ही अजित पवार गटात गेला आणि आता सध्या अनिल देसाई हे अजित पवार गटात गेलेले आहे जे काही निर्णय व्हायचा आहे तो निर्णय घेतल्यानंतर सविस्तरपणानं तुमच्याबरोबर बोलेन आज लोकांशी हितगुज केले लोकांचं ऐकून घेतलंय ज्या गोष्टी पर्याय म्हणून निवडायचे आहेत किंवा साहेबांच्या बरोबर ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या सगळ्या गोष्टीच सविस्तरपणानं तुमच्याशी चर्चा करेल अशाच नवनवीन अपडेट साठी आमच्या मानदेशी आवाज चॅनलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा धन्यवाद